नमस्कार, मी डॉक्टर Rajashri Patil, मुक्काम पोस्ट खिद्रापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आणि कवितेचं शीर्षक आहे सती ते सैन्य भरती. एक काळ होता, एक काळ होता पेटत्या चितेवर जायची ती सती. एक काळ होता पेटत्या चितेवर जायची ती सती. कधी संस्काराने, कधी परंपरेने, कधी लादलेल्या बंधनाने स्वीकारले होते तिने तिचे तसे बळी जाणे, तिचे तसे बळी देणे. युगे लुटली, युगे लुटली, ती अशीच लुटली. का, कशासाठी आजही उत्तरे नाही सापडली. का, कशासाठी आजही उत्तरे नाही सापडली. मनुवाद होता, स्वार्थ होता की दुर्बल घटकावर दबाव, की सामर्थ्याचा दर्प, का मनुवादाचा सर्प? माहीत नाही, माहीत नाही. आणि आता मुळाशी जावे असे वाटतही नाही, कारण कापले आहे तिने अंतर, कारण कापले आहे तिने अंतर तिमिरातून तेजापर्यंत, आणि जिंकली आहे तिची शर्यत खडतर प्रयत्नानंतर. लढली, भिडली, सत्व खणलं. लढली, भिडली, सत्व खणलं, स्वतःचे अवकाश स्वतःच शोधलं. लढली, भिडली, सत्व खणलं आणि स्वतःचं अवकाश स्वतःच शोधलं. अहो परवाच एक बातमी पेपरात वाचली. अहो परवात एक पेपरात बातमी वाचली, वीरपत्नी एक सैन्यात भरती झाली. वीरपत्नी एक सैन्यात भरती झाली. सतीपासूनचा तिचा प्रवास सैन्य भरतीपर्यंत पोहोचला. सतीपासूनचा तिचा प्रवास सैन्य भरतीपर्यंत पोचला. आणि शत्रूलाच का, शत्रूलाच का मनुवादालाही अक्षरशः घाम फुटला, अक्षरशः घाम फुटला, अक्षरशः घाम फुटला. धन्यवाद. Thank you.